दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगाव येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ग्रामपंचायत कासेगाव आणि वैद्यकीय दवाखाना उळे यांच्या सहकार्यानं लाळ खुरकत घटसर्प रोग प्रतिबंधक लसीकरणाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये जवळपास 300 गाई, म्हैस, शेळी या वर्गाचं लसीकरण करण्यात आलं. त्याचबरोबर गर्भ तपासणी, वांज जनावरांची मोफत तपासणी करून जंतुनाशक औषधं देण्यात आली. या पशुवैद्यकीय शिबिरामध्ये पशुधन परीक्षक धर्मराज कदम यांनी केंद्र शासनाच्या त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाच्या शेतकऱ्यांसाठी राबवल्या जाणाऱ्या योजनांची माहिती दिली. शेळीपालन शेतकऱ्यांसाठी चांगली योजना असून त्यामध्ये 50% अनुदानावर या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी महापोर्टलवर जाऊन नोंदणी करणं आवश्यक असल्याचं ते म्हणाले. शासनाच्या योजना शेतकऱ्यांना राबवण्यासाठी येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी सर्वतोपरी मदत करणार असल्याचं सरपंच यशपाल वाडकर यांनी सांगितलं. या शिबिराप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून तंटामुक्त समितीचे अध्यक्ष संजय पवार, पशुधन विकास अधिकारी व्ही. व्ही. भडंगे उपस्थित होते. शिबिराची सुरुवात हनुमंत जाधव यांच्या हस्ते गोमातेचं पूजन करून करण्यात आली. याप्रसंगी उपसरपंच ज्ञानेश्वर रोकडे, संभाजी चौगुले, जालिंदर गायकवाड, राम पाटोळे, श्याम इटुकडे, महालिंग गायकवाड, सरकार पाटील उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अमोल जाधव यांनी केलं, तर आभार ग्रामपंचायत अधिकारी श्री कलाल यांनी मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.